ते डिपेंड करतं. लोकांना काय उल्लू बनवण्याची कामं करू शकतात लोक.
सुप्रिया सुद्धा त्यांचं आता वारज्यात सुद्धा त्यांची बरेच वेळ हे असते, विजिट असते. काय कार्यक्रम असला की सुप्रियाताई सुळे असतातच.
लोकांचं शेवटी यांच्यावर राग आहेच थोडासा, जे पडले.
दादांचा गट जरा थोडासा दिसतोय, कारण हे बाकीचे लोक
हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फाईड. शंभर
गोष्टी आहेत, शेतकऱ्यांसाठी काहीच नाही केलेलं.
आता सध्या तर सुप्रियाताई सोडवतात
की सुनेत्रा पवारांसोबत जाईल?
सुप्रिया बरोबरच जाणार.
आम्हाला शेतकऱ्याकरता आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने माणूस चांगला दिसला तर त्याच्या मागे जाणार आम्ही.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये. बारामती लोकसभा मतदारसंघातील सासवड शहरामध्ये आपण आहोत, पुरंदर विधानसभेमध्ये आहोत. पुरंदर विधानसभेतील सासवड शहरातील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. नक्की सरकारबाबत ते समाधानी आहेत का, सरकारच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत का, आणि लोकसभेची निवडणूक जाहीर झाली असून सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यापैकी कोणाला पसंती देणार आहेत सासवडकर? तर चला जाणून घेऊया सासवडकरांच्या प्रतिक्रिया. कुठले तुम्ही?
आम्ही इथलेच आहेत.
सरकारवर समाधानी आहात का?
काय काय म्हणताय?
सरकारवर समाधानी आहात का, केंद्र सरकार, राज्य सरकार?
केंद्र सरकार राज्य सरकार संदर्भात आता कसं होतं कसं होतं ना, प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळ्या सिच्युएशन्स असतात.
पण तुमच्या व्यवसायाशी निगडीत, तुमच्या जीवनमानाशी निगडीत तुम्ही समाधानी आहात का सरकारशी?
नाही नाही ॲक्च्युली जी एस टी वगैरे भरपूर सरकारने गेल्या पाच वर्षात भरपूर लुटलेले आहे. म्हणजे पाहायला गेलं ना तर तुम्ही मार्केटमध्ये जर विचार केला तर जो गॅस आपला तीनशे रुपयाला तुम्ही घेतला होता मोदीच्या अगोदर, तो आत्ता आहे का? तो आत्ता तुम्ही बाराशे तेराशे वरती नेऊन ठेवलेला आहे.
आता आठशे रुपये केला.
गॅस झाला, अजून काय अडचणी?
पेट्रोल समजा पस्तीस चाळीस रुपये पेट्रोल होतं, आत्ता कितीने घ्यायला लागतं? एकशे दोन रुपयांनी घ्यायला लागते तुम्हाला.
मोदी मोदी सरकारचा चारशे पारचा नारा आहे, तर त्याला सर्वसामान्य साथ देतील का?
आता कसं होतं, शेवट मार्केटिंग, तुमच्या पॉलिटिक्सचे तुमचे पॉवर त्याच्यावरती डिपेंड करतं. लोकांना काय उल्लू बनवण्याची कामं करू शकतात लोक.
सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होते, कशी लढत होईल?
ॲक्च्युली या लढतीबद्दल कसं आहे ना, हे सांगणं खूप अवघड आहे. दोन्ही कसं होतं आता, ॲक्च्युली माझं गावच बारामती आहे, पण कसं होतं ना, दोन्ही पार्टिकल पार्टी ज्या आहेत त्या आत्ता वेगळ्या झालेल्या आहेत. पहिली जुनी लोक
अजितदादा भाजप बरोबर गेलेले आहेत, त्याचा त्यांना फायदा होईल का तोटा होईल?
त्यांचा फायदा होईल ना, कारण की शेवट कसं होतं, सत्ता आहे, सत्ता आहे.
सरकारवर नाराजी आहे, त्याचा तोटा होईल का फायदा होईल त्याला?
त्याला फायदा होईल त्यांचा.
फायदा होईल. मग सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार कोणासोबत जातील बारामतीकडे?
बारामतीकर आता शेवट अजितदादा जरी नवीन असले तरी त्यांनी भरपूर हे केलेले ना डेव्हलपमेंटमध्ये, त्यांचा भर भरपूर सपोर्ट आहे पाहायला गेलं तर.
आणि
शरद पवारांचं काम कसं?
त्यांचं काम ही छान आहे. त्यांच्या काळात त्यांनी भरपूर काम चांगलं चांगलं केलेलं आहे. त्यांच्या काळात आ- आहे, त्यांचा काळ आहे, पण आता कसं वय झालंय, त्यानंतर आता ताई ताई सुद्धा काम चांगलं करतात, पण काय होतं शेवट अं, पावर
त्यांचा काळ आहेच ना, अजून कुठं संपला? हे हे सुनेत्रा पवारांना पसंती देत आहेत. तुम्हाला काय वाटतं, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे कोणासोबत जातील लोक?
सुप्रियाताई सुळे बरेच म्हणजे आपल्या कार्यक्रमांमध्ये किंवा कुठल्या आहेत उपस्थिती असते त्यांची बऱ्यापैकी. आता मी वारजेमध्ये राहिलाय, अं, माझं प्रॉपर गाव म- कारखेल आहे, पण तरी सुद्धा त्यांचं आता वारज्यात सुद्धा त्यांची बरेच वेळ हे असते, विजिट असते. काय कार्यक्रम असला की सुप्रियाताई सुळे असतातच. तर मला तर त्यांच्या म्हणजे कार्यक्रम कामकाजात त्यांची भूमिका चांगली वाटते.
सासवडकर किंवा पुरंदर तालुका कोणासोबत जाईल? सुप्रिया सुळेंसोबत जाईल की सुनेत्रा पवार?
सुळेंसोबत जाईल.
समाधानी आहात का तुम्ही सरकारवर?
बीजेपी सरकारवर नाही आहे, पण सुप्रिया सुळेचं काम चांगलं आहे इकडे.
सुप्रिया सुळेंचं काम चांगलं आहे म्हणजे चांगलं म्हणजे काय नक्की?
चांगलं म्हणजे इथं प्रत्येक म्हणजे जे आमच्या आता कोडीतचं आहे, मी आमच्या गावात जेवढे कामं झालेत ना जवळजवळ नव्वद टक्के हात त्यांचा आहे.
सुनेत्रा पवारांचं काम कसं आहे? अजितदादांचं काम कसं आणि अजित पवारांचं काम कसं आहे?
नाही, सुनेत्रा पवारांचं नाही आपल्याला सांगता. नाही, अजित पवारांचा इकडं नाही आहे जास्त प्रभाव आमच्याकडं, पण इथं शिवतारेंचं सुद्धा हा
तुमचा भाग कोणासोबत जाईल? शिवतारेंनी जी माघार घेतली त्याचा काही परिणाम होईल का?
होईल ना थोडा.
काय प- परिणाम होईल? शिवतारेंचे मतदार कोणासोबत जातील?
शिवतारेचं आता कसं आहे, लोकांचं शेवटी यांच्यावर राग आहेच थोडासा. जे पडले होते शिवतारे त्या इलेक्शनला, त्यांचा थोडा राग असणारच लोकांच्या मनात मनात.
शिवतारेंचे जे मतदार आहेत, पाठीराखे आहेत, ते सुप्रियांसोबत सुप्रिया सुळेंसोबत जातील की सुनेत्रा पवारांबरोबर जातील?
तसं फिफ्टी फिफ्टी जातील.
फिफ्टी फिफ्टी जातील. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. अं, सासवडमध्ये आहोत आपण. गाव कुठलं?
गाव सातारा.
साताऱ्याचे का तुम्ही?
हम्म.
सरकारवर समाधानी आहात का?
आहे तसं बरं आहे.
बरे.
हा.
इकडे काय मग तुमचं सासवडला काय?
इथं मुलगा असतो माझा.
तुमचा मुलगा असतो. इथे निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
हा, लागली.
सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार, चर्चा कुणाची का- कानावर पडते?
हा.
सुप्रिया सुळेंचे की
तर जरा दादांचा गट जरा थोडासा ब- दिसतोय, कारण हे बाकीचे लोक जे आलेत का नाही, अं, शिवतारे बापू म्हणा, हर्षवर्धन पाटील म्हणा, तुमचे राहुल कुल, यामुळं साधारण तर कल दिसतोय लोकांचा तसा.
हे काम करतील का?
करतील की, काम करतील की, करतील.
कशावर हे जर उघड उघड अं, बोलत असतील, परंतु आतमधून काय होईल याची खात्री नाही लोक.
ते काय तसं सांगता येत नाही, करतील का नाही हे सांगता येत नाही, पण तशी वातावरण निर्मिती तर हे बरोबर आहे आता.
अजित सुनेत्रा पवारांसाठी वातावरण निर्मिती चांगली आहे.
आहे.
अजून काही नागरिकांशी बोलू आपण.
सरकारवर समाधानी आहात का?
येस,
सरकारवर समाधानी आहात का?
स्टेट सेंट्रल
रे स्टेट, केंद्र, काय काम आहे सरकारची सर्वसामान्यांसाठी ज्या ज्याच्यावर तुम्ही समाधान व्यक्त करता?
हंड्रेड पर्सेंट. मोदी सरकार किंवा फडणवीस साहेब
दोन्ही सरकार.
हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फाईड, शंभर टक्के.
काय अशा ज्या योजना आहेत, धोरण आहेत त्याच्यावर तुम्ही समाधान व्यक्त करताय?
धोरणं म्हणाल तर मी मोदी सरकारच्या ज्या आपल्या देशाला आंतरराष्ट्रीय पातळीवर जे आपलं स्टँडर्ड उंचावलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता ह्यांचं तर ठीक आहे, हे नवीनच आलेले आहेत. मोदी सरकारच्या कामगिरीवर हंड्रेड पर्सेंट समाधानी आहे.
शेतकरी नाराजी व्यक्त करतो, निर्यात बंदी, शेतीमालाला बाजार नाही.
नाही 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 हे कसं आहे माहिती आहे का, हे टेम्पररी ॲडजस्टमेंट आहे, त्या ते होतच राहणार.
मग आता सुप्रिया सुळेंसोबत जातील लोक की सुनेत्रा पवारांसोबत?
लोकल म्हणताय, आमच्या इथलं तालुक्यातलं नाही एवढं सांगता येणार मला.
हा,
केंद्रात मोदीच,
पण इकडे सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
मोदी बरोबर जग आपलं सगळंच आहे, मोदी साहेबांच्या बरोबर सगळे आहेत. हे कसं आहे माहिती आहे का, नाही पवार साहेबांचं <laughs> पवार साहेबांच्या बद्दल नाही बोललेलं बरं, ते खूप मोठं व्यक्तिमत्व आहे.
शरद शरद पवारांसोबत का नाही? त्यांच्यासोबत का नाही?
नाही का जातील त्यांच्याबरोबर? त्यांनी काय केलं आमच्या पुरंदरासाठी? काय केलं एकच सांगा फक्त, आमच्या पुरंदरासाठी त्यांनी काय केलं? आम्ही का त्यांच्याबरोबर जावं?
भाजप सरकारने काय केले पुरंदरसाठी?
आमच्या भाजप सर कसं आहे माहिती आहे का, एक सांगू का मी, भाजपवर बोलण्याचा काय अधिकारच नाही आम्हाला. जसं आम्ही लहान होतो आणि आजपर्यंत, माझं वय जवळजवळ पंचेचाळीस आहे आता, आम्ही हेच, आमचे खासदार हेच बघताय, तालुक्यात फिरत असताल, आमच्या अशी परिस्थिती आहे आमच्याकडे प्यायला सुद्धा पाणी नाही आता, रिअल फॅक्ट.
विजय शिवतारे जे आहेत ते तुमचे मंत्री होते, जलसंपदा मंत्री होते, त्या काळात त्या काळात काही काम झाले का?
तुम्हाला एक सांगू का मी, ऐका ना, शिवतारे आता कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, हे शिवतारे साहेब, तुमचे प- पवार साहेब, तुमचे आता आमचे चेअरमन साहेब, हे खूप लोकल लेवलचे लोक आहेत. यांना ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे का, वरून जर सपोर्ट भेटला त्या प्रमाणामध्ये
पण लोकलचीच कामं होत होत नाहीत ना, मग लोकलने त्यांना पकडायला पाहिजे.
नाही काय होतं माहिती आहे का, लोकल म्हणजे तुम्हाला काय म्हणणं आहे की तुमच्या वस्तीवर टँकर पाठवला झालं खुश, नाही ना, ते कायमस्वरूपी त्याचा सोल्युशन निघलं पाहिजे, हे बरोबर आहे की नाही? टँकर तुमच्या वस्तीवर दिला म्हणजे
सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे?
पवार.
सुनेत्रा पवार. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. गाव कुठलं आहे तुमचं? गाव कुठलं आहे?
पारगाव, पारगाव मेमाने.
सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
हा,
केंद्र सरकार, राज्य सरकारवर समाधानी आहात का?
नाही नाही, काय झालंच नाही.
का बरं?
आणि
आता निवडणूक लागली माहितीये का?
हा लागली की माहिती.
सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, कुणासोबत जातील लोक, कुणाची चर्चा आहे?
हा हो. आता चर्चा आपल्याला काय कळायची, हे काय रात्रात काम होते साहेब.
नाही, पण आता चर्चा कोणाची?
चर्चा आता आता काय आता असेल ती, आता
सुप्रिया सुळेंची का सुनेत्रा पवारांची?
काही सांगू शकत नाही, सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. सरकारवर नाराजी आहे का?
नाही नाही, काय नाही आहे, फक्त एकच आरक्षणची नाराजी आपलं हे मराठा समाजाचं.
नाही नाराजी. कोणतं आरक्षण?
मग दिलं ना आरक्षण दहा टक्के सरकारने.
कुठं दिलंय? आता फॉर्म भरला तर ते घ्यायला काढायला तयार नाही.
मग आता त्याचा काही परिणाम होईल का निवडणुकीत?
काय होईल? होणार की.
मराठा समाज कोणासोबत जाईल? सुप्रिया सुळे बरोबर जाईल का सुनेत्रा?
ते कुणासोबत जाणारच नाही, निवडणुकीसोबत जाणारच नाही. आलं लक्षात? ते मराठा काय करणार? करायचं तीच करणार.
म्हणजे काय करणार?
काही करू जा. हा.
गाव कोणतं?
कोडीत.
सरकारवर समाधानी आहात का?
सरकारच्या बाबतीत आपल्याला नाही काय ते डोक्यात.
तुम्हा तुमच्याशी निगडीत असेल ना काही विषय, सरकारशी संबंध येतोच ना.
हा.
सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे कोणासोबत जातील लोक?
नाही, काय सांगता येत नाही पब्लिक, आता पब्लिक जसं जाईल तसं.
सरकारवर समाधानी आहात
नाही.
का बरं?
सरकारने काय सुविधा दिली शेतकऱ्याला? काहीच नाही दिलं.
काही सुविधा नाही दिल्या का?
ऐका ना, सहा हजार रुपये देते ते शेतकऱ्याचेच देतात. आणि इथून पुढचा विषय असा आहे की संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे तीन वेळा निवडून दिले आणि तेच निवडून येणार आहेत.
पण अजित पवारांचं काम आहे ना, सुनेत्रा पवारांना मतदान करणार नाही का लोक?
अजित पवारनी काय केलं तालुक्यासाठी?
अजित पवारांचं उपमुख्यमंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून चांगलं काम आहे ना जिल्ह्यात.
मला एक म्हणायचंय की की तुम्ही गुंजवणीचं पाणी देता का? पवार साहेबांची सही झाल्याशिवाय गुंजवणीचं पाणी येतच नाही. आज गुंजवणीचा प्रकल्प हा तीस वर्ष झालं प्रलंबित आहे तो.
तुमचे शिवतारे गेलेत ना अजित दादा बरोबर, त्याचा फायदा होईल ना अजित दादांना?
काहीच होऊ शकत नाही, काहीच होणार नाही, काही काहीच होणार नाही.
का बरं?
हे फक्त आहे ना इलेक्शन पुरतं.
शिवतारेंची वोट बँक नाही का?
किती आहे?
निवडून आले होते, आमदार होते ते.
अहो, त्या टायमाला हवा होती, आता नाही काय.
आता मग सुळे का पवार?
सुळे.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करावा. आमदार कोण आहे तुमचे? आमदार कोण आहे?
संजय जगताप.
खासदार?
खासदार सुप्रियाताई सुळे.
आमदारांचं काम कसं आहे?
आमदारांचं एक काम चांगलं आहे.
खासदारांचं?
खासदारांचं बी चांगलं आहे.
आता निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होती. तर सासवड शहरामध्ये कोणाची चर्चा आहे?
सुप्रियाताईंचे जास्त आहे.
विजय शिवतारेंनी अजितदादांना पाठिंबा दिलेला आहे, सुनेत्रा पवारांना पाठिंबा दिलेला आहे. तर सासवडकर अजय शिवतारेंचं ऐकतील का?
नाही सांगता येत तसं काय.
नाही, नाही सांगायचं. सुप्रिया सुळेंना का पसंती दिली जाते?
त्यांची कामं आहेत ना तशी.
पण अजितदादांचं पण पालकमंत्री म्हणून चांगलं काम आहे ना.
आहे ना.
मग सुनेत्राताईंना नाही का लोक मतदान करणार?
नाही करायची.
नाही करायचं. काय कारण आहे त्याचं?
कारण नाही सांगता येणार.
कारण नाही सांगता येणार. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं सुपेगाव.
हा, शासनावर समाधानी आहेत का तुम्ही? सरकारवर, सरकारच्या धोरणांवर, योजनांवर?
हाय, काय आता किरकोळ गोष्टी आहेत, शेतकऱ्यांसाठी काहीच नाही केलेलं.
काय शेतकऱ्यांच्या काय अडचणी?
तेवढंच शेतकऱ्याला आता काय, आमच्या गावाला सुपे गावाला अजून चारा नाही, पाणी नाही, पाणी टँकरचा आता दुष्काळ पडलेला आहे यंदा, अजून तर काहीच नाही. पुरंदरमध्ये सुपे खुर्द आहे, सुपे हे सुपे नाही.
हे सुपे खुर्द का? हा हा पाणी नाही तर मग शासन शासनाकडून काहीच तुम्हाला पुरवलं गेलं नाही का?
हा, मस्त मागणी केली गावकऱ्यांनी, पण अजून तर आमच्या सुपे गावाला तर नाही टँकर, टँकर नाही, पाणी नाही, काय नाही.
टँकर नाही, चारा छावणी, चारा छावणी,
ते पाणी हा चारा छावणी नाही अजून,
दुष्काळाचा निधी भेटला का?
नाही अजून.
नाही भेटला. मग आता
काही लोकांना भेटलाय, काही लोकांना नाही अजून.
हे राजकारण तर रंगात आलंय, मग हे राजकारणी फक्त राजकारणातच दंग आहे का?
हो, राजकारणात दंग आहे, आमच्यासाठी काहीच नाही अजून.
आता शेत सर्वसामान्य मतदान करेल का ह्या लोकसभेला?
करायला पाहिजे आता, जे ते आप आपापलं ठरवेल ना.
पण आता चर्चा कोणाची, सुप्रिया सुळेंची की सुनेत्रा पवारांची?
नाही, तसं नाही सांगता येत.
परिसरात चर्चा होत असेल ना
होती तसं दो दोन्हीकडे आहे, दोन्हीकडे हो, दोन्ही
दोन्हीकडे पण. पण शेतकरी सरकारच्या विरोधी जाईल का?
जाणार ना. शेतकऱ्यांसाठी का आम्हाला तर नाही काय, आता पुरंदरसाठी तर काहीच नाही.
शेतकरी विरोधात जाऊ शकतो. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
कधी उचलायची म्हणलं तरी
गाव कोणतं आहे तुमचं? गाव गाव कोणतं आहे?
पिंपळे
सरकारवर समाधानी आहात का?
आहे की
खासदार कोण आहे?
सुप्रियाताई सुळे, संजय जगताप.
आमदार? आमदारांचं काम कसं आहे?
बरं आहे,
खासदारांचं?
खासदारांचं चांगलं आहे.
आता लोकसभेची निवडणूक लागली तर सुप्रिया सुळेंसोबत लोक जातील की सुनेत्रा पवारांसोबत?
तर कसं आहे, आता ज्या ज्या पक्षाचे जे लोक बांधील असतात त्या त्या पक्षाप्रमाणे ते लोक मतदान करू शकतात.
पक्षाचे कार्यकर्ते करतील काम, पण सर्वसामान्य सरकारसोबत जाईल की सरकारच्या विरोधात जाईल?
सर्वसामान्य जनतेचा प्रश्न सोडवणं ज्याच्याकडं होतं त्याच त्याच पद्धतीने ते मतदान करणार.
आता कोण सोडू शकतं, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
आता सध्या तर सुप्रियाताई सोडवतात.
विजय शिवतारे जे आहेत, विजय शिवतारेंनी सुनेत्रा पवारांना पाठिंबा दिलेला आहे, जे पुरंदरचे माजी आमदार आहेत, तर त्याचा काही फरक पडेल का?
काय फार मोठा फरक नाही पडणार.
ते स्वतंत्र उभे राहणार होते, अपक्ष उभे राहणार होते, मात्र त्यांनी ऐनवेळी सुनेत्रा पवारांना पाठिंबा दिलाय, त्यामुळे त्यांचा जो मतदार आहे त्यांना मानणारा तो मतदार सुनेत्रा पवारांना मतदान करेल का?
काही करतील, काही नाही करणार.
की
ज्यांना आवडलं नाही, त्यांनी पाठिंबा दिलेलं ते नाही करणार.
शिवतारेंची जी भूमिका आहे त्याच्यावर नाराजी व्यक्त केली जाते, तर तुम्हाला काय वाटतं, नाराजी आहे का भागात? त्यामुळं आहे.
आहे ना.
सासवड परिसर कोणासोबत जाईल, सुप्रियांसोबत सुप्रियांसोबत जाईल की सुनेत्रा पवारांसोबत जाईल?
हे सुप्रिया बरोबरच जाणार.
अजितदादांचं काम चांगले पालकमंत्री म्हणून, त्याचा फायदा नाही होणार का?
तसं काय नाही, काम सगळ्याच आहे ना, सगळ्यांनीच एकत्रित काम केलंय ना.
मग सुप्रिया सुळेंना का पसंती राहील?
त्यांचा जनसंपर्क आहे मतदारसंघामध्ये, तीन टर्मला ते निवडून आलेले आहेत, संसद रत्न पुरस्कार त्यांना मिळालेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये त्यांचा संपर्क आहे. त्या
हे म्हणतायत सुप्रिया सुळेंसोबत जातील लोक, तुम्हाला वाटतं का जातील सुप्रिया सुळेंसोबत?
जाणार.
जातील. सुनेत्रा पवारांना का नाकारतील?
नाकारतं म्हणजे कसं आहे, आता ते नवीनच आहे, त्याला जरा माहिती आहे चांगलं, वागते ती बोलते.
का बरं जातील सुप्रिया सुळेंसोबत लोक?
तुम्हाला एक लक्षात घ्या, सामान्य आम्ही शेतकरी, शेतकऱ्याची माणसं आम्ही, त्या शेतकऱ्यांचा काही वर्ग घेणारी सरकार नाही. मला बरे चांगलं म्हणायला वाईट
वाईट बरोबर.
आम्हाला शेतकऱ्याकरता आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने माणूस चांगला दिसला तर त्याच्या मागे जाणार आम्ही. महागाई वाढली, बेरोजगारी, पोरांची मोठा वर्गात आहे, त्या गुंडगिरी वाढली, सगळ्या गोष्टीत लक्ष द्यायचं असतं.
अजितदादा नाही लक्ष देऊ शकत का?
आता तुम्ही सांगा मला, अजितदादा म्हणजे ते आपल्या पक्षाचंच लक्ष देणार तो.
भाजप सोबत गेलेत ना अजितदादा.
हा, पण तुम्ही मला सांगा, भाजप सर संघ गेला तरी दहा वर्षात आमच्याकडे शे भाजपने पाहिले का शेतकऱ्याच्या? नाही. आम्ही शेतकऱ्याकरता काहीतरी आम्हाला जो माणूस जे तुरळत बोलत त्या संघ आम्ही काम करणार आहे.
मग काय सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे?
आता बघा, आम्ही भौतिक आम्हाला तर सुप्रिया सुळे सांगते.
शरद पवारांमुळे सुप्रिया सुळेंना मतदान होणार आहे की त्यांचं काम चांगलं आहे?
सांगा म्हणजे आम्हाला खासदार चांगला दिसला ते आम्ही त्याला वोट देणार आहे.
कोण पण सुप्रिया सुळे.
का सुप्रिया सुळे.
गाव कोणते आहे तुमचं? आपण सासवड शहरात होतो, येथील नागरिकांशी चर्चा केली, त्यांचं म्हणणं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बारा सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार, कोणाला सासवडकर बहुमत देणार, कोणाच्या मागे जाणार हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे सह संदीप खळे, सासवड, पुणे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.